विधानभवनात झालेल्या गोंधळाचे पडसाद बदलापुरातही उमटलेत. बदलापुरात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून आमदार जितेंद्र आव्हाडांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आलाय. तसंच त्यांच्या समर्थनात घोषणाबाजीही करण्यात आली आहे. तर गोपीचंद पडळकरांच्या पोस्टरवर मैं गुंडा हूं असं लिहून त्यांचा निषेध करण्यात आलाय. तसंच पडळकरांच्या विरोधात घोषणाही देण्यात आल्या आहेत. सुसंस्कृत महाराष्ट्रात गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही, यापुढे असे प्रकार झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी दिलाय.
त्या महाराष्ट्राचं राजकारण कलंकित होत आहे. कधी नव्हे विधिमंडळात, कधी आजपर्यंत झालंच नाही आहे आणि अशा प्रकारच्या घटना निंदनीय आहेत. एखादा सत्ताधारी तुमच्या हातात सत्ता असेल, त्याच पेटमध्ये तुमच्या हातात रट्टा पण असेल, पण असं होत असताना महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं नाव अख्ख्या देशामध्ये आणि जगामध्ये या फडणवीस सरकारच्या, भाजपाच्या सरकारच्या आधिपत्याखाली खराब झालेले आहेत. आणि आमचे नेते, बहुजनांचे नेते, पुरोगामी विचारांचे खंदे समर्थक आव्हाड साहेब यांच्यावरती वारंवार मानसिक, राजकीय टीका टिप्पणी, हल्ला जर होत असेल तर त्याचा आम्ही कदापि सहन घेत नाही. याच गोष्टीचं म्हणून की जेव्हा जेव्हा अशा विचारावरती, पुरोगामीवरती विचारावरती हल्ला होईल तेव्हा तेव्हा त्या आम्ही अशा विचारांना आम्ही समर्थक जे असतील विचारांचे त्यांना आम्ही दुग्धाभिषेक केला करणार आहोत.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.